श्री स्वामी समर्थ. मी आणि Aaru चाललो आहे आता माझ्या माहेरी गोनवाडीला चाललो आहे. गोनवाडीची जत्रा आहे, पाडव्याला जत्रा असते. पाडवा झाली की तीन दिवसांनी जत्रा असते आमच्या गावी. तर माझे आईवडील मुंबईलाच असतात हे सर्वांना माहिती, पण जत्रेसाठी तेही गावी आलेले आहेत. तर मीही आज चाललेले आहे आणि आहो मला सोडायला यायला लागलेत. Aaruनी मल्हारला आणि अहिल्याला बाय म्हणताना आई अहिल्या मल्हारसुद्धा म्हटले आम्हीसुद्धा येणार आहेत म्हणून. काका म्हटले चला म्हणून, येताना मला ही कंपनी होईल म्हणून त्या दोघांनाही आम्ही उचललं. मल्हार निवांत पाठी बसून गाणं गुणगुणायला लागलं आणि अहिल्याला सुद्धा गार लागायला लागले म्हणून ती पण आता झोपायच्या मूडमध्ये एकदम सुस्तावले, झोपायच्या तयारीत आहे. आणि Aaruची तर दुपार झाली की ती जेवू अगर ना जेवू, तिला पहिली झोप पाहिजे आणि तीही झोपी गेलेली आहे. काकांनी पोरांना विचारलं काय रे थंडा पिणार का, तर पोरं म्हणले हो आम्हाला थंडा पाहिजे. तर काका त्यांच्यासाठी थंडा घेऊन आले आणि ते निवांत पाठीपासून थंडा पीत बसलेले आहे. जाता जाता डाळिंबाची बाग, द्राक्षाची बाग बघत चाललो. नंतर पुढे रुक्मिणी मल्टीपर्पज हॉलसुद्धा बघितला आणि त्यानंतर उन्हाळा सुरू झाला आणि गावाकडे गारगारवाला दिसणार नाही असं होणारच नाही. गारगारवाल्याचंही दर्शन झालं. खावं म्हणत होतो पण नंतरला पोरांना सर्दी होईल म्हणून खाल्लं नाही आणि तसंच आम्ही पुढं गेलो आणि नंतर आता पाच मिनिटातच आम्ही घरी पोचणार आहोत. हे घर दिसते ते आमचंच घर आहे आणि आता आम्ही घरी पोचणारच आहोत. दारात गाडीसुद्धा दिसते पप्पाची आणि आम्ही घरी पोहोचलो आणि पप्पासुद्धा बाहेर शेडमध्ये बसलेले दिसले आणि आई आम्ही आल्यावर आईने आमच्या अंगावरनं तुकडासुद्धा टाकला. हे माझं माहेरचं गावचं घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.